आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आंबेगाव तालुक्यातील म्हाळुंगे पडवळ येथे श्रावणी यात्रेस हजारोंचा जनसमुदाय. दिनांक तीन सप्टेंबर रोजी हुतात्मा बाबू गेनू अण्णासाहेब आवटे सारखे सुपुत्र जन्माला आलेल्या म्हाळुंगे पडवळ गावचा बैलपोळा, कुस्त्यांचा आखाडा, व्यावसायिकांची शेकडो दुकाने, करमणूक करणारा तमाशा, भेदिक लावणी आणि पाहु पै पाहुण्यांसह हजारोंचा जनसमुदायासह यात्रेस प्रचंड प्रतिसाद लाभला. भेदिक लावण्यांच्या कार्यक्रमात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी आंबेगाव तालुका प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. शिवसेना महिला आघाडीच्या वतीने गणेशोत्सव, नवरात नवरात्र उत्सव करंडक स्पर्धेत येथील यशस्वी ठरलेल्या विघ्नहर्ता प्रतिष्ठान म्हाळुंगीला भव्य करंडक आणि सन्मानपत्र व ट्रॉफी प्रदान केली. यावेळी सरपंच सुजाता चासकर, प्रसिद्ध बैलगाडा मालक नितीन पडवळ, अक्षय सोलाट, प्रदीप डोके, डॉक्टर दत्ता चासकर, डॉक्टर विठ्ठल चासकर, यादव चासकर, राहुल पडवळ, पत्रकार दत्ता नेटके, संदीप चासकर, प्रतीक आवटे, अक्षय डोके, अभिजित सैद, पोलीस मित्र माऊली राऊत, सुदाम पडवळ, महादू पडवळ, विवेक पडवळ, संदीप गुंडाळ, गुरुनाथ घायाळ, गणेश चासकर, लंकेश पडवळ, हेमंत पडवळ, राजेंद्र निघोट यांनी उत्तम व्यवस्था पाहिली. कुस्त्यांच्या आखाड्यात नामवंत पुरुष व महिला पहिलवानांनी डाव प्रतिडाव करत प्रेक्षकांची मने जिंकली. येथे तानाजी बारवेंसह अनेक जुन्या पहिलवानांनी भेट दिली. चांडोली बुद्रुकचे शाहीर भरत थोरात, संतोष गोंधळी, बाळासाहेब थोरात यांनी लावणी कार्यक्रमाचं उत्तम सादरीकरण करून भाविकांची व रसिकांची मने जिंकली. मुख्य संपादक अयुब शेख, आंबेगाव, पुणे.
जगप्रसिद्ध असणारा आपल्या पुणे जिल्ह्यातील एकमेव म्हाळुंगे पडवळ गावचा हा बैलपोळा, श्रावणी बैलपोळा म्हटलं की म्हाळुंगे पडवळचं नाव प्रथम सर्वात मोठा पोळा म्हणून पाहिला जातो. आता म्हाळुंगे पडवळ गावाची ओळख म्हणजे माझे मिस्टर असतील अनिल सर, त्यांचं हे मामाचं गाव आजोळ, आणि अठ्ठावीस वर्ष झाले मी हा म्हाळुंगचा पोळा दरवर्षी अनुभवते. इतक्या मोठ्या प्रमाणात कोण पुणे संपूर्ण पुणे जिल्ह्यात कुठेही पोळा हा पाहायला मिळत नाही. आणि अगदी पहिल्या दिवशी बैलांची मिरवणूक, अगदी डीजेच्या तालात संपूर्ण ग्रामस्थ, सर्व मुंबईकर, पुणेकर, अगदी बाहेर गावी असणारे सर्व मान्यवर उपस्थित असतात. आणि आजचा हा कलगीतुऱ्यांचा कार्यक्रम आणि विशेष आकर्षण म्हणजे म्हाळुंगे गावचा कुस्त्यांचा आखाडा, आणि तो आखाडा आता बहुतेक चालू आहे. आणि चार दिवस भरणारा हा पोळा संपूर्ण तालुक्यात हा एक मानाचा तुरा आहे आपल्या आंबेगाव तालुक्याचा. त्यामुळे समस्त ग्रामस्थ म्हाळुंगे पडवळ आणि समस्त मुंबईकर, पुणेकर आणि संपूर्ण पोळे नियोजनाचे कमिटीचे सदस्य यांना सर्वांना शुभेच्छा देते. आणि मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवाराच्या वतीने ह्या पोळ्याला शुभेच्छा देऊन हा पोळा असाच दिवसेंदिवस शतकोत्तर असाच चालत राहो अशी अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे चिन्या परत चिन्या. चिन्या चिन्या आता मोठे पहिलवान आहे तू अरे चिन्या.
चालू असलेली महिला पैलवानांची कुस्ती एक हजार रुपयासाठी आहे. दोन्ही पैलवानांसाठी एकदा टाळ्या वाजवा. पाचशे गावते साकोरे आणि सात सातशे रुपयासाठी महिला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.